नमस्कार, मी स्वप्नील तांबेकर. TAIT परीक्षेचा पूर्वार्ध संपलेला आहे आणि उद्यापासून उत्तरार्ध सुरू होईल. तर या पूर्वार्धामध्ये परीक्षाचा पॅटर्न कसा होता आणि उत्तरार्धात कसा असेल हे आज आपण डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेची काठिण्य पातळी तीच राहील का, नॉर्मलायझेशनचा परिणाम काय होऊ शकेल, या शेवटच्या काही दिवसामध्ये काय करावे काय करू नये, मानसिकता कशी सांभाळावी, या गोष्टी आज आपण डिस्कस करणार आहोत. तर एक लक्षात घ्या, ज्यावेळी पेपर 27 मेला फर्स्ट डेला झाला, याच्या अगोदरची परिस्थिती आणि याच्या नंतरची परिस्थिती ही फार वेगळी होती. अगोदर पेपर हा कसा येतो हे कुणालाच माहीत नव्हतं. IBPS pattern, IBPS pattern असं सगळीकडे मोठा हल्लाबोल चालू होता. परीक्षेची काठिण्य पातळी किती असेल हे देखील कोणीही गेल्यावेळी TAIT दिलेल्यापैकी प्रामाणिकपणे सांगत नव्हतं. आणि पेपर सुरू झाल्यापासून फर्स्ट शिफ्टपासून दूध का दूध और पानी का पानी हो गया. पेपरची डिफिकल्टी लेवल कशी असेल हे मी वारंवार माझ्या व्हिडिओमधून सांगितलं होतं. मुलं मला म्हणायची, सर इनपुट आउटपुट घ्या. मी सरळ त्या कमेंटला लिहिलं होतं, इनपुट आउटपुट परीक्षेला येणार नाही. किंवा असे काही पॅटर्न मला घ्यायला सांगायचे, इनइक्वॅलिटीमध्ये कोडेड इनइक्वॅलिटी घ्या. त्यावेळी देखील मी सांगितलं होतं कोडेड इनइक्वॅलिटी एक्झामला येणार नाही. कारण IBPSच्या परीक्षा मी गेली 10 वर्ष देत आहे. IBPS paper कसा सेट करतं हे मला चांगलं माहीत आहे. गेले अतिसंभाव्य 3 प्रश्नपत्रिका मी काढल्या होत्या. पेपर फुटी प्रकरण तुम्हाला आठवत असेल तर या अतिसंभाव्य प्रश्नपत्रिकापेक्षा वेगळं काहीच आलेलं नाही आहे. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, ह्याच्या 3 प्रश्नपत्रिका अधिक इंग्लिशचा एक मी पेपर काढला होता, याच्यापेक्षा वेगळं काय आलं का? निनाद सरांनी जो गणितीय क्षमतेचा पेपर काढला होता त्याच्यापेक्षा वेगळं काय आलं का? आणि त्याची मेन म्हणजे डिफिकल्टी लेवल कशी होती. आम्ही जी इथं डिफिकल्टी लेवल सेट केली होती त्याच लेवलचा पेपर आलेला आहे. इवन किंबहुना त्याच्यापेक्षा थोडासा सोपा झालेला आहे. त्यामुळं ज्यावेळी पेपर एकदम सोपा आला त्यावेळी बरेच जण शॉकमध्ये गेले. 2 प्रकारचे विद्यार्थी होते शॉकमध्ये जाणारे. एक म्हणजे ज्यांनी काहीच तयारी केली नाही, एवढा मोठा पेपर असतो का, ज्याने पेपर सेट केलाय त्याने 2 तासात पेपर वाचून तरी दाखवावा, असे बोलणारे मुलं. आणि दुसऱ्या प्रकारची मुलं ज्यांनी खूप अभ्यास केलेला, बँक PO लेवलचा अभ्यास केलेला, डिफिकल्ट पेपर येईल म्हणून त्या लेवलची मानसिकता घेऊन तिथं पेपरला गेली होती ती मुलं, ती देखील शॉकमध्ये गेली. एवढी शॉकमध्ये गेली तर काही जणांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं.
कारण पेपर हा खूप म्हणजे बऱ्याच मुलांना अनएक्सपेक्टेड होता. पण ज्या विद्यार्थ्यांनी FuturePro Education हे चॅनल फॉलो केलेलं आहे त्यांच्यासाठी हा अजिबात अनएक्सपेक्टेड पेपर नसणार आहे याची मला फुल गॅरंटी आहे. गेली 2 महिने, 2 ते 2.5 महिने आम्ही या परीक्षेसाठी मेहनत घेतलेली आहे, खूप मेहनत घेतलेली आहे. पेपर असे कुठलेही प्रश्न मी काढले नाहीत. बघा, IBPSचे प्रश्न एवढे अवेलेबल आहेत ना इंग्लिशमध्ये, बाहेर भरपूर अवेलेबल आहेत, ढिगाण अवेलेबल आहेत इंग्लिशमध्ये मात्र, इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये. त्याचं फक्त मला ट्रान्सलेशन करून तुमच्यासमोर पेपर आणता आला असता, पण मी तसं केलं नाही. मी पूर्णपणे विचार केला, गेल्या वर्षीच्या मुलांसोबत बोललो आणि त्यानुसार पेपर सेट केला आणि त्यामुळे तुम्हाला बरीचशी सिमिलॅरिटी जे माझी अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका होती आणि ॲक्च्युअल एक्झाम यांच्यामध्ये दिसून येत असेल. तर आत्ता इथून पुढं काय करायचं हे महत्त्वाचं आहे. ज्यांनी पेपर चांगला दिला त्यांनी अभिप्राय नक्की कळवा, इथं खाली कमेंटमध्ये सांगा. बरेच जण फोन करून देखील सांगतात. फोन बघा मला पर्सनली अटेंड करणं शक्य नाही, पण तुम्ही एक करू शकता की कमेंट करून मला सांगू शकता. कमेंट मात्र मी जसा वेळ मिळेल तसं सगळ्या वाचत असतो. त्यामुळं कमेंट करून तुम्हाला कितपत फायदा झाला आमच्या पेपर फुटी प्रकरणाचा तो मला नक्की सांगा. त्यानंतर आजच्या या विषयाकडे वळूया. परीक्षेची काठिण्य पातळी वगैरे कशी राहील या काही गोष्टी आहेत, या आपण अगोदर डिस्कस करणार आहोत. तर बघा, पेपर पॅटर्न कसा होता. तुम्हाला याच्या बाबतीत देखील कुठल्याही यूट्यूबवर किंवा कुठल्याही टीचरने एक्झॅक्ट इन्फॉर्मेशन दिली नाही आहे, जी ही एक्झॅक्ट इन्फॉर्मेशन आहे. फ्युचरमध्ये तुम्हाला सगळेजण हाच पॅटर्न फॉलो करताना दिसतील, पण हा पॅटर्न मी स्वतः दिला होता, निनाद सरांनी स्वतः दिला होता आणि स्वतः मी हे सगळे क्वेश्चन काउंट केलेले आहेत, स्वतः मी सगळे पेपर सॉल्व केलेले आहे. असं काही नाही मी 160-70 सॉल्व करून आलो आहे, 200 प्रश्न मी सॉल्व करून आलेलो आहे. 200 म्हणजे 5 माझे ते कोडिंग डिकोडिंगचे सोडले तर 195 प्रश्न मी सॉल्व करून आलेलो आहे. कुठला प्रश्न होता मला आत्ता जरी विचारलं तर मी आठवून तुम्हाला सांगू शकेल. रिझनिंगचा पेपर ॲज it is मी आणला होता. तर हे तुम्हाला कोणच सांगणार नाही. ॲड्रेसवरचे प्रश्न हे 15 होते आणि IBPS pattern रिझनिंगचे 65 होते. IBPS पॅटर्नचे 65 होते आणि हे 15 असे मिळून हे टोटल 80 होते. बरेच जण काय सांगत आहेत, हे 60 होते आणि हे 20 होते. नाही, हे 80 असं प्रकरण होत नाही. स्पॅटियल रिझनिंग जे आहे ते नॉन व्हर्बल, हे 120 मार्कमध्ये येतं, हे 120 मार्कमध्ये येतं. ओके, कुणीही सांगू दे तुम्हाला, कुणावर विश्वास नाही ठेवायचा आहे, जे मी सांगतो तेच 100% सत्य आहे. आता वेटेज कसं होतं बघा, इंग्लिशला 25, मराठीला 25, मॅथ्सला 25, मानसशास्त्राला 25, प्रत्येकाला 25-25 मार्क. आणि फक्त हे जे नॉन व्हर्बल रिझनिंग आहे, ज्याला स्पॅटियल रिझनिंग असं देखील म्हणतात, तो 20 मार्कला, असं एकूण 120 मार्क या ठिकाणी होते. आता ह्या 65 मार्कची तर तुमची चांगली तयारी झाली होती. ॲड्रेसवरचे प्रश्न देखील सोपेच होते, ॲड्रेस मॅच करायचे होते अगोदर. त्यानंतर मी जो प्रश्नपत्रिका घेतली होती त्यामध्ये ह्या सगळ्या, हे तर मी ऑलरेडी 80 + 20 100 सगळे कव्हर केलेले आहेत. प्रश्न आहे तसे, वाक्यरचना आहे तशी मी घेऊन आलेलो आहे आणि हे सगळे मेमरी बेस्ड प्रश्न आहेत. त्यामुळं नक्की तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघा. इंग्लिशचे सोपे प्रश्न होते. इंग्लिशवर मी जो IBPS पॅटर्नप्रमाणे जे एक सिंगल व्हिडिओ बघितला होता, बनवला होता टेटसाठी, त्याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही आलं. त्यातल्या सगळ्या ट्रिक फॉलो करतात. 10 गोल्डन रूल्सचा जो व्हिडिओ बनवला होता मी याच्या अगोदर, त्याचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्या व्हिडिओमधले रूल यूज करून 5 पैकी तुम्हाला 3 एरर डिटेक्शन्स सुटत होते. त्यामुळं हा तसा बऱ्यापैकी इझी होता. मराठीचा अभ्यास करण्याची आवश्यकता नाही. जे मराठीचा अभ्यास करतात त्यांचा आपण शाल आणि श्रीफळ देऊन एक सत्कार करूया अशी माझी इच्छा आहे. त्यानंतर मॅथ्स सरांनी, निनाद सरांनी जे घेतलं होतं त्याच्यापेक्षा वेगळं नाही, काही आलं नाही. उलट काही वर्ग समीकरणे वगैरे ते तर विचारलेच नाहीत. एकदम सिंपल साधा सरळ पॅटर्न आहे. मानसशास्त्रावरचे 25 प्रश्न होते. काही जणांना असं वाटतं मानसशास्त्रावरचे 25 पेक्षा जास्त होते, असं नाही आहे. 25च प्रश्न होते मानसशास्त्रावरचे, सोपे होते. तिथे जाऊन आपल्याला डायरेक्ट सॉल्व्ह करायचे आहेत. येत्या काही दिवसामध्ये तुम्ही काय करायचं नाही हे मी तुम्हाला सांगतो. मानसशास्त्राचा अभ्यास अजिबात करायचा नाही, मराठीचा अभ्यास अजिबात करायचा नाही. तुम्हाला प्रॅक्टिस कशाचं करायचं आहे, एक तुम्ही नॉन व्हर्बलचं प्रॅक्टिस करा, दुसरं तुम्ही इंग्लिश. माझा एक व्हिडिओ सफिशियंट आहे, एक व्हिडिओ इंग्लिशसाठी सफिशियंट आहे. सिनॉनिम, अँटॉनिम सगळे ग्रामर करत बसा, हे बघायचं नाही. तुम्हाला ह्यासाठी एक दोन व्हिडिओ लागतील, दोन व्हिडिओ लागतील. ते दोन व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत. एक म्हणजे 10 रूल्सवाला आणि दुसरा टेटसाठी स्पेशल मी बनवलेला. ओके, हे दोनच व्हिडिओ बघायचे आहेत, बाकी काही नाही करायचं. नॉन व्हर्बलचं प्रॅक्टिस तुम्हाला चांगलं करायचं आहे. RS अग्रवालमध्ये तुम्हाला नॉन व्हर्बलचे चांगले प्रश्न मिळतील, चांगल्या क्वालिटीचे मिळतील. त्यानंतर ॲड्रेसचं प्रॅक्टिस अजिबात करायचं नाही. डायरेक्ट एक्झाममध्ये जाऊन तिथे तुम्हाला ॲड्रेस सॉल्व्ह करायचं आहे. थोडंफार प्रॅक्टिस मी तुमचं करून घेतलं आहे ॲड्रेस या प्रश्न प्रकाराचं, तुम्ही बघा तो व्हिडिओ. मॅथ्सचं मात्र तुम्हाला थोडंफार प्रॅक्टिस करायचं असेल तर करू शकता.
मॅथ्समध्ये बघा, एक नवीन प्रश्न प्रकार बऱ्याच जणांना वाटत आहे जो केसलेट म्हणून ओळखला जातो. केसलेट बऱ्याच जणांना भीती बसली आहे, फोबिया बसला आहे. एक लक्षात घ्या, तुमचं मॅथ्स चांगलं नसेल तर केसलेटच्या नादाला लागू नका, केसलेटच्या अजिबात नादाला लागू नका. तुम्ही इथं आता 2-3 तास केसलेटला देण्यापेक्षा तोच वेळ तुम्ही नॉन व्हर्बलसाठी, IBPS रिझनिंगचं प्रॅक्टिस करण्यासाठी, मॅथ्सचं प्रॅक्टिस करण्यासाठी द्यायचं आहे. म्हणजे येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस फक्त 3च गोष्टीचं करायचं आहे, IBPS पॅटर्नवालं रिझनिंग, नॉन व्हर्बल रिझनिंग आणि मॅथ्स, हे 3च विषय तुम्हाला प्रॅक्टिस करायचे आहेत. इंग्लिश आता एवढ्या कमी वेळेमध्ये होत नाही, याच्या नादाला लागू नका. त्यासाठी फक्त 2च व्हिडिओ बघायचे असले तर ते एक 2-3 वेळा मल्टिपल टाइम्स रीड करा, बघा ते. ओके, एक्स्ट्रा काहीही सॉल्व्ह करण्याची आवश्यकता नाही. मानसशास्त्र मराठी अभ्यास करायचा नाही. सो काय करायचं काय नाही करायचं हे मी क्लिअर केलेलं आहे. रिझनिंगचा पॅटर्न हा सेम रिझनिंगचा पॅटर्न सगळीकडे राहिलेला आहे. काही वेळा फक्त डेजच्या ऐवजी मंथवाले येतात, फ्लोअरच्या ऐवजी मंथवाले येत आहेत काही ठिकाणी. बाकी याच्यामध्ये वेगळं असं काही नाही आहे. जो तुम्हाला इथं पॅटर्न सांगितला होता मी, सेम पॅटर्न, तुम्हाला याच्याबद्दल काही डाऊट ठेवायचा नाही आहे. मी एक एक प्रश्न तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. एक एक प्रश्न 65च क्वेश्चन होते. ओके, आणि किती बघा किती ट्रॅडिशनल क्वेश्चन्स होते, 65 फक्त होते. ज्याने अगदी 10-15 दिवसापूर्वी अभ्यास सुरू केलाय ना त्याला देखील याच्यामध्ये मार्क्स पडतील. ज्याने माझे व्हिडिओ बघितले त्याला तर पडणारच आहे. म्हणजे कमी प्रिपरेशन करून तुम्ही ज्यांना भरपूर प्रॅक्टिस केली आहे त्याला मागे टाकू शकता, जर ह्या गोष्टी तुमच्या परफेक्ट झाल्या तर. त्यामुळे जर यातला कुठला टाईप तुम्हाला जमत नसेल तर त्याचे व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेले आहेत, यूट्यूबला अपलोड केलेले आहेत, सगळे फ्री ऑफ कॉस्ट आहेत. डिफिकल्टी लेवल जी इथं आहे तशीच असणार आहे, त्यातली वाक्यरचना तुम्हाला तशीच मिळेल, त्याचं प्रॅक्टिस नक्की करा. ओके, यामध्ये सरप्राइझिंग असं काही नव्हतं आणि फ्युचरमध्ये देखील येणार नाही, पॅटर्न बदलणार नाही, कारण इथं नॉर्मलायझेशन करायचं असतं. त्यानंतर इंग्लिशमध्ये स्पेलिंग मिस्टेक, सिनॉनिम, अँटॉनिम, काही ठिकाणी सिनॉनिम अँटॉनिमच्या ऐवजी वर्ड युसेज येतं काही वेळा, म्हणजे वाक्यामध्ये शब्द करेक्ट वापरणे, क्लोज टेस्ट आहे, स्पॉट the error आहे, सेंटेन्स जम्बल, एका सेंटेन्सचे 4 पार्ट केलेले, हे सगळे क्वेश्चन टाईप जे आहेत हे मी कव्हर केलेले आहेत. काही शिफ्टमध्ये स्वॅप, वर्ड स्वॅप हे विचारलं जातं, वर्ड स्वॅप विचारलं जातं. म्हणजे ह्याच्यापेक्षा वेगळं काय विचारणार आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं विचारूच शकत नाही, कारण याच्यापेक्षा वेगळं काय विचारायचं म्हटलं की डिफिकल्टी लेवल चेंज करावी लागेल आणि जे मग नॉर्मलायझेशनचा मोठा इम्पॅक्ट होऊ शकतो. RC कुठल्याही शिफ्टला विचारला नाही, त्यामुळे तुम्हाला त्याचं काळजी करायची नाही. सिम्पल असाच पॅटर्न तुम्हाला दिसून येईल. ओके, थोडेफार क्वेश्चन पॅटर्न जम्बलिंग करतील, म्हणजे काही वेळा वर्ड स्वॅप टाकतील, काही वेळा सेंटेन्स जम्बल टाकतील, स्पॉट the एररच्या ऐवजी फ्रेज रिप्लेसमेंट टाकतील, याच्यापेक्षा वेगळं काही होणार नाही. ओके, पुढे जाऊया.
आता महत्त्वाचं म्हणजे आपला जो विषय होता, परीक्षेची काठिण्य पातळी तीच राहील का? हो, तीच राहणार आहे काठिण्य पातळी. काठिण्य पातळी जरी बदलली, सपोज काठिण्य पातळी तुमच्या शिफ्टची वाढली तर चांगली गोष्ट आहे. का चांगली गोष्ट आहे? तुम्ही तिथं थोडंफार चांगले अटेम्प्ट करा, ॲक्युरेसीवर फोकस करा. नॉर्मलायझेशनमुळं तुमचे मार्क्स खूप जास्त वाढतील, कारण आतापर्यंत पेपर इझी आलेला आहे. तर म्हणून खूपच इझी आला तर मात्र तुमचा नुकसान होऊ शकतं. त्यामुळं माझ्या मते अशी तुम्ही प्रार्थना करायला पाहिजे, पेपर खूप इझी यायला नको, तुमचे मार्क्स कमी पण होऊ शकतात, किंवा मग आमच्या ज्यांनी फर्स्ट डेला दिला होता ना त्यांचे मार्क्स वाढू शकतात. त्यामुळं पेपर डिफिकल्ट आला तर तुम्ही खुश व्हा, कारण तुम्हाला फार कमी अटेम्प्ट करायचे आहेत ॲक्युरसीने. त्यामुळं काठिण्य पातळी वाढली, काळजी नाही करायची, चांगली गोष्ट घडली म्हणायची, चांगले अटेम्प्ट करून यायची. नॉर्मलायझेशनचा परिणाम काय होऊ शकतो? होऊ शकतो 100% नॉर्मलायझेशनचा परिणाम होऊ शकतो. कधी? जर तुमच्या शिफ्टची डिफिकल्टी लेवल ही बाकीच्या शिफ्टपेक्षा खूपच जास्त व्हॅरी होत असेल तर. खूपच जास्त म्हणजे बाकीच्याकडे ॲव्हरेज स्कोर आहे 150 आणि तुमच्या इथं ॲव्हरेज स्कोर आला 170, तर ऑब्व्हियसली 170 आणि 150 यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जाईल. जर तुमच्या शिफ्टला, बाकीच्या शिफ्टला 150 चांगला अटेम्प्ट आहे आणि तुमच्या शिफ्टला 130 आहे, तर ज्यांचा 130 पडला आहे त्यांना बरोबर 150च्या लेवलला आणलं जाईल. त्यामुळे नॉर्मलायझेशनचा इम्पॅक्ट होणार आहे. हा परिणाम आपण टाळू शकत नाही. त्यामुळे नॉर्मलायझेशन कसं टाळायचं सर, त्याच्यावर व्हिडिओ बनवा, असं काय तुम्ही कृपया विनंती करू नका, कारण याचा काहीही उपयोग नाही आहे. आपल्या हातात ही गोष्ट नाही. आपल्या हातात काय आहे? आपल्या हातात आहे काही जे उरलेले दिवस आहेत ते व्यवस्थित युटिलाइज करायचे आणि प्रॅक्टिस भरपूर करायचं आणि तिथं जाऊन परफॉर्म करायचं, मानसिकता व्यवस्थित ठेवायची. त्यामुळे मानसिकता हा देखील एक महत्त्वाचा विषय आहे. मानसिकता बिघडवणारे घटक यांच्यापासून तुम्हाला लांब राहायचं आहे. आता हे कोणते घटक असतात? तर यामध्ये सगळ्यात मोठा वाटा असतो तो म्हणजे यूट्यूबरचा. तर यूट्यूबर काय सांगतात तुम्हाला, एवढे माझे काहीतरी चुकीची माहिती देतात. कुठला तरी एखादा स्टुडंट येऊन तुम्हाला तिथं सांगतो माझे 195 अटेम्प्ट झाले, 185 अटेम्प्ट झाले, 170 झाले. मग ह्याचा एक कुठेतरी आपल्यावर दडपण येत असतं की तो देखील स्टुडंट आहे, मी देखील स्टुडंट आहे, त्याने देखील प्रिपरेशन केलं आहे, मी देखील केलेलं आहे, त्याने जिथं क्लास लावला आहे तिथं मी देखील लावला आहे, मग त्याचे 175 होऊ शकतात किंवा 185 होऊ शकतात, तर माझे तर आरामात होऊन जातील. सो ही एक बायज माइंडसेट तयार होतो.
आणि ज्यावेळी तुम्ही एखाद्या गोष्टीला गृहीत धरायला सुरू करता, मला एवढे मिनिमम पडलेच पाहिजे, एक प्री डिफाईन्ड माइंडसेटने तुम्ही जाता, त्यावेळी त्याचा इम्पॅक्ट मोठा तुम्हाला पडू शकतो, कॉस्टली पडू शकतं हे. त्यामुळं दुसऱ्याच्या सांगण्यावरून तुमची मानसिकता बदलू नका. ज्यांचा अभ्यास झाला नाही ते तुम्हाला येऊन सांगतील की सर नॉन व्हर्बलचे 35 आले होते, नॉन व्हर्बलचे किती आले होते? 35. आपल्याला माहिती आहे 20 पेक्षा जास्त देऊ शकत नाही, कारण मग काठिण्य पातळी सगळीकडे मग वेगवेगळी होईल, नॉर्मलायझेशनचा मोठा परिणाम होणार आहे सगळीकडे, त्यामुळं असं करणार नाही आहे. ज्यांचा अभ्यास नाही झाला ते असं काहीतरी तुम्हाला सांगतील, त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. आता मी स्वतः पेपर देऊन आलेलो आहे, माझे अटेम्प्ट झाले आहेत, चांगले झालेले आहेत, 180, 195, 199, 195 या रेंजमध्ये झालेले आहेत. पण माझे एवढे अटेम्प्ट झाले म्हणून तुम्ही तुमचे तेवढेच झाले पाहिजेत हे डोक्यामध्ये ठेवू नका. मला 10 वर्षाचा अनुभव आहे IBPS परीक्षेचा, 10 वर्ष मी परीक्षा देत आहे. निनाद सर देखील 10 वर्षाचा अनुभव आहे. आम्हाला ह्या अनुभव आहे म्हणून आमचे एवढे अटेम्प्ट झाले. तुम्ही आमच्याशी कंपेअर करू नका. मग याचा फायदा दुसरं कोणतरी तुम्हाला घेऊ शकतं, दुसरी मुलं तुम्हाला चुकीचा आकडा सांगू शकतात, पेपर अवघड आला, पेपर सोपा आला. त्यामुळे दुसऱ्यावर विश्वास न ठेवता जो पॅटर्न आहे त्याच्यावर तुम्ही फोकस करा, त्याचं चांगलं प्रॅक्टिस करा, नक्की तुम्हाला यश मिळेल. मानसिकता खराब करायची नाही. काही वेगळा प्रश्न प्रकार आला तिथं जाऊन डायरेक्ट सॉल्व्ह करायचा. न्यूजवरचे प्रश्न, न्यूज कुठल्या प्रकारची आहे याला काही अभ्यासाची गरज नाही आहे, तिथं जाऊन तुम्ही डायरेक्ट ह्या प्रकारचे प्रश्न सोडवू शकता. GKवर एकही प्रश्न नाही आला, कुणीही GK करण्यामध्ये वेळ घालवायचा नाही. मराठी व्याकरणावर एकही प्रश्न नाही आला, कुणीही मराठी व्याकरण करण्यामध्ये वेळ घालवायचा नाही. या गोष्टी जर तुम्ही टाळला आणि फुल फोकसने येत्या काही दिवसामध्ये प्रिपरेशन केला तर यश तुमचंच आहे. आता बघा, सेम पॅटर्नच्या तुम्हाला मॉक तर कुठे मिळणार नाही. तुम्ही जे ऑलरेडी झालेलं आहे तेच प्रॅक्टिस करण्यावर तुम्ही भर द्या. जे ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्याचंच प्रॅक्टिस करण्यावर तुम्ही भर द्या, यश तुम्हाला नक्की मिळेल. सो सगळे पॉईंट मी कव्हर केलेले आहेत आणि जर तुमचे काही डाऊट्स असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. आणि जर तुम्हाला अजून कुठला व्हिडिओ पाहिजे असेल येत्या काही दिवसामध्ये तर तो देखील कमेंट करून सांगा, मी प्रयत्न करेन की तो व्हिडिओ बनवून तुम्हाला TAIT कशी सोपी जाईल याची पुरेपूर मी काळजी घेईन आणि याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन. सो व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.